जुन्नर,आंबेगाव, खेड, शिरूर भागात बिबट्यांची दहशत. दिवसाही शेतात जाणं ठरतंय जीव घेणं. नरभक्षक बिबट्यांची संख्या वाढल्याने शेतशिवार, वाड्यावस्तीवरील रहिवासी झालेत भयभीत. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात बारा ऑक्टोबरच्या सकाळी आपल्या आजोबांना पाणी घेऊन शेतावर चाललेली पाच वर्षीय शिवन्या बोंबे या बालिकेवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात तिचा बळी गेला. तसेच जुन्नर तालुक्यातील सात वर्षाच्या सिद्धार्थ केदार आणि शेजारच्या अकोला तालुक्यात देवठण येथे अंगणात खेळणाऱ्या तीन वर्षीय कविता गांगड या चिमुरडीचा बिबट्याच्या हल्ल्यात भरदिवसा जीव गेला. एरवी रात्री हल्ला प्राण्यांवर करणारा बिबट्या हा आता दिवसा माणसांवरच तो करू लागल्याने शिरूरच नाही तर जुन्नर,आंबेगाव, खेड या उत्तर पुणे जिल्ह्यात व लगतच्या परिसरात मोठे भीतीचं वातावरण पसरलंय. दिवसा सुद्धा जीवाच्या भीतीने शेतात जायला शेतकरी घाबरू लागलाय. गेल्या पाच वर्षात या भागात बिबट्यांच्या हल्ल्यात एकवीस नागरिकांचा मृत्यू होऊन बावन्न जखमी झालेत, तर तब्बल कोट्यावधींचे मूल्य असलेल्या अठरा हजार पाळीव जनावरांचा बळी गेलाय. परिणामी या भागात भीतीचं वातावरण असून मानव बिबट संघर्षाने गंभीर रूप धारण केलंय. उत्तर पुणे जिल्ह्यात विशेषतः जुन्नर, शिरूर, आंबेगाव, खेड तालुक्यांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यांची मोठी दहशत आहे. पिंपरखेडच्या घटनेनंतर त्यात आणखी भर पडली, ज्यामुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं मोठं वातावरण आहे. बिबट्या मानवी वस्तीजवळ येऊन पाळीव प्राण्यांसह माणसांवरही दिवसाढवळ्या हल्ले करू लागल्याने भीतीने बळीराजाची बोबडीच वळाली आहे. दहा तारखेला आंबेगाव तालुक्यातील अवसरीत बिबट्याचा वावर होता. त्याचा मुक्त संचार वरील चार तालुक्यात आढळतोय. अनेक बिबटे हे आता नरभक्षक झाल्याने या प्रश्नाचे गांभीर्य खूप वाढलंय. त्यात हा शेड्यूल वन मधील म्हणजे संरक्षित प्राणी असल्याने त्याने माणसावर हल्ला करून त्याला मारले तरी माणसाला बिबट्याला मारता येत नाही. तसं केलं तर गुन्हा दाखल होतो. दुसरीकडे त्याच्या हल्ल्याविरोधातील सरकारी प्रतिबंधक उपाययोजना कमी पडत असल्याने ही समस्या आणखी जटिल बनली आहे. वरील चार तालुक्यातील रहिवासी तर एवढे त्रस्त झालेत की तुम्हाला काही करता येत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही बिबट्यांचा बंदोबस्त करतो असे आता ते सरकारला म्हणू लागलेत. नरभक्षक बिबट्याला मारता येत नसल्याने त्याचा मोठा उपद्रव थांबवण्यासाठी त्याची नसबंदी तरी करा अशी मागणी त्रस्त नागरिकांनी केली आहे. राज्याच्या इतर भागात पकडलेले बिबटे उत्तर पुणे जिल्ह्यातील बिबट्या निवारण केंद्रात आणण्यात येत असल्याने त्यांची या भागातील संख्या लक्षणीय वाढली आहे. दुसरीकडे त्यांना तेथील ऊसासारखा दाट आडोसा आणि पाणीही मिळत असल्याने ते त्यांचे मोठे हक्काचे आश्रयस्थान बनले आहे. भक्ष्याच्या शोधात ते मानवी वस्तीत शिरू लागले. प्रथम कुत्रा व इतर जनावरे त्यांचे लक्ष होते, तिथपर्यंत काहीसे ठीक होते, परंतु गेल्या पाच वर्षापासून त्याच्या माणसावरील हल्ल्यात मोठी वाढ झाल्याने तो मोठा चिंतेचा विषय ठरला.
नरभक्षक बिबट्यांच्या प्रश्नाने उत्तर पुणे जिल्ह्यात मोठे गंभीर स्वरूप धारण केले. त्यात पिंपरखेडच्या घटनेने तर सरकारची झोप उडाली. त्यांनी बुधवार दिनांक पंधरा रोजी तातडीने पुण्यात बैठक घेतली. त्यात बिबट्यांना पकडण्यासाठी दोनशे नव्या पिंजऱ्यांकरिता दोन कोटी तेवीस लाख रुपये मंजूर केले. शेतीला रात्री वीज दिली जाते, त्यासाठी शेतकरी रात्री शेतावर जातो, तेव्हाच त्याच्यावर बिबट्या हल्ला करतो. हे पाहून आता शेताला दिवसा वीज देण्यास या बैठकीत सांगितले गेले. तसं झालं आणि दोनशे नवे पिंजरे लगेच लागले तर बिबट्यांचा उपद्रव काहीसा कमी होऊ शकतो. माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्राची क्षमता आणि ऊसातील बिबट्यांच्या संदर्भात निवारण केंद्रे वाढवली तरी ही समस्या काहीशी कमी होण्यास मदत होणार आहे. परंतु नसबंदी हा बिबट्यांचे हल्ले व त्यात होणारे मृत्यू यावरील जालीम उपाय ठरणार आहे. दिवसेंदिवस वाढणारे हे संकट दुर्लक्ष करण्याजोगे नसल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने तातडीची आणि निर्णायक पावले उचलणे आवश्यक आहे. तसेच अनेकांना जीव गमवावे लागले असल्याने या प्रश्नी तात्पुरते उपाय न करता कायमस्वरूपी तोडगा काढणेही गरजेचे आहे. त्यानंतरच मानव बिबट संघर्ष संपणार नसला तरी तो थांबण्यास निश्चित मदत होणार आहे. बिबट्यांचे वारंवार होणारे हल्ले रोखण्यासाठी सरकारची उपाययोजना अपुरी पडते का? नरभक्षक बिबट्यांसाठी सरकारने काय पावले उचलली पाहिजे? त्यासाठी काय करणे आवश्यक आहे? बिबट्याचे मानवावरील वाढते हल्ले हे चिंतेची बाब असून यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे याबाबत आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.